श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत वैभव दातार यांचे विचार. विषय आहे रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ. आज ऐकूया तिसरा भाग.
महर्षी वाल्मिकीकृत रामायणातल्या किष्किंधाकांड सर्ग 40 श्लोक क्रमांक 59 मध्ये एक श्लोक आहे. उत्तरेण परिक्रम्य जम्बुद्वीपं दिवाकरः दृश्यो भवति भूयिष्ठं शिखरं तन्महोच्छ्रयम्. याचा अर्थ असा की सूर्यदेव उत्तर दिशेस फिरून जम्बूद्वीपाची परिक्रमा करून येतात आणि सौमनस नामक अत्यंत उंच शिखरावर स्थित होतात, तेव्हा जम्बूद्वीपातल्या लोकांना सूर्यदेवांचं अधिक स्पष्ट दर्शन होतं. इथे वानरराज सुग्रीव यांनी सूर्यदेव उत्तर दिशेस फिरून येतात असं म्हटलं आहे. म्हणजे इथे सूर्याच्या उत्तरायणाचा संबंध आहे. जम्बूद्वीपातल्या लोकांना सूर्याचं अधिक स्पष्ट दर्शन होतं, म्हणजे उत्तरायणात सूर्य जास्त वेळ तळपतो आणि दिवस जास्त मोठा असतो. पावसाची चिन्ह नसल्यानं डिसेंबर ते मे महिन्यात आकाश निरभ्र असतं आणि त्यामुळे जम्बूद्वीपातल्या लोकांना म्हणजे भारतीय लोकांना सूर्य अधिक स्पष्ट दिसतो. आता किष्किंधाकांड सर्ग 43 श्लोक क्रमांक 55 पाहूया. सतो देशो विसूर्योऽपि तस्य भासा प्रकाशते सूर्यलक्ष्म्याभिविज्ञेयः तपतेव विवस्वता. तो देश सूर्यरहित आहे तरीही सोमगिरीच्या प्रभेने सदा प्रकाशित असतो. तप्त सूर्याच्या प्रकाशाने जे देश प्रकाशित होतात त्याप्रमाणेच त्या देशाला सुद्धा सूर्यदेवाच्या प्रभेने प्रकाशित असल्यासारखं मानलं पाहिजे. वानरराज सुग्रीव यांनी सीतेच्या शोधासाठी वानरांना उत्तर दिशेकडे जायला सांगितलं आहे. त्यावेळी उत्तर दिशेकडच्या देशांचं वर्णन सुग्रीव यांनी केलं आहे. इथे असे काही देश आहेत की जिथे सूर्योदय होत नाही. आधुनिक विज्ञानानं सांगितलं की उत्तरेकडच्या म्हणजेच उत्तर ध्रुवाजवळच्या Norway, Greenland, Denmark, Finland, Canada, Russia यांचा उत्तरेकडचा भाग इथे पूर्ण सूर्योदय होत नाही. तिथले देश सोमगिरीच्या प्रभावाने प्रकाशित होतात असंही वानराज सुग्रीव सांगतात. नॉर्दर्न लाईट्स असं नाव त्याला आधुनिक विज्ञानानं दिलं आहे. नॉर्वे देशातल्या आकाशात निरनिराळ्या रंगांची उधळण होत असते आणि त्यामुळे ते आकाश प्रकाशमान दिसतं. तिथं संपूर्ण सूर्यास्त आणि संपूर्ण सूर्योदय होतच नाही. ह्या नॉर्दर्न लाईट्सचा खेळ पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक तिथे जातात. आता हे नॉर्दर्न लाईट्स कसं तयार होतात ते आपण पाहू. पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रामुळे प्रकाशकिरण वातावरणाशी संयोग पावतात आणि त्यामुळं विविध रंगांच्या प्रभा आकाशात दिसतात.
वानरराज सुग्रीव सांगतात की सोमगिरीच्या प्रभेने तो देश सदा प्रकाशित होत राहतो. ह्यातला सोमगिरी म्हणजे पृथ्वीचं उत्तर ध्रुव आहे. सुग्रीव उत्तर ध्रुवाच्या देशांपर्यंत कसे पोचले असतील? त्यांनी कशाच्या साहाय्याने प्रवास केला असेल? कसा प्रवास केला असेल? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात आणि अचंबा वाटतो.
रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ, वैभव दातार यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.